गळ्यात भाजपचा मफलर घातलेल्या या तरुणाचा हा फोटो पहा. भाजपच्या बड्या नेत्यांसोबत देखील त्याचे असे अनेक फोटो आहेत. हे फोटो पाहून तो भाजपचाच कार्यकर्ता असेल याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. तुमचा अंदाज अगदी खरा आहे. हा तरुण भाजपचा कार्यकर्ता आहे आणि तो एका हाय प्रोफाईल फसवणूक प्रकरणातला संशयित आरोपी देखील आहे. त्याने साध्या सुध्या माणसाची नाही तर भाजपचे विधान परिषदेचे आमदार Prasad Lad यांचीच फसवणूक केली आहे. हे सारं प्रकरण नेमकं काय आहे ते जरा सविस्तरपणे पाहूयात. अमित सोळुंके असं या तरुणाचं नाव आहे. तो जळगाव शहरातला रहिवासी आहे. भाजप युवा मोर्चाचा तो प्रदेश सचिव होता, पण वर्षभरापूर्वीच पक्षाने त्याची या पदावरून हकालपट्टी केल्याचं समोर आलंय. ही कारवाई करताना त्याच्यावर पक्षविरोधी कारवाया आणि शिस्तभंगाचा ठपका ठेवण्यात आला होता. सध्या त्याच्याकडे कुठलंही पद नसल्याची माहिती आहे. आमदार Prasad Lad यांचं बनावट लेटरहेड आणि सही वापरून 3 कोटी 60 लाख रुपयांचा निधी वळवण्याचा प्रयत्न करत फसवणूक केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. काय आहे Prasad Lad यांच्या फसवणुकीचं प्रकरण? भाजप आमदार Prasad Lad यांचं बनावट लेटरहेड आणि सही वापरून 3 कोटी 60 लाखांचा निधी वर्ग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. विधान परिषद सभागृहात स्वतः आमदार लाड यांनी ही धक्कादायक माहिती दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. रत्नागिरी येथे Prasad Lad यांच्या नावाचे खोटे लेटरहेड आणि त्यांची खोटी सही वापरून बीड जिल्ह्यात 3 कोटी 60 लाखांचा निधी वर्ग करण्यात आला होता. Prasad Lad यांच्या आवाजात AI call करून निधी त्वरित वर्ग करा असं रत्नागिरी येथील अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं होतं. त्यानंतर हा निधी वर्ग करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणी स्वतः आमदार लाड यांनी सभागृहात माहिती दिल्याने खळबळ उडाली होती.
काल एक फोन आला ज्यामध्ये डुप्लिकेट माझं पत्र देऊन तो 3 कोटी 20 लाखाचा निधी वर्ग करण्यात आला. जो वर्ग केलेला निधी मी तात्काळ थांबवला, परंतु यामध्ये माझं लेटर हेड, माझं सही, माझा आवाज काढून फोन करणं आणि पत्र देणं हे असे अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झाले, जे मी काल आयुक्तांशी बोलून सायन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. FIRची कॉपी देखील मी आपल्याला थोड्या वेळात शेअर करतो. आणि या बाबतीत आज मी सभागृहाला सांगितलं आणि सभागृहाला अवगत केलं की या माध्यमातून थोड्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारचे गुन्हे होणार नाहीत. आणि मी सभागृहात बोलल्यानंतर सौभाग्यवती आमदार उमाताई खापरे, श्रीकांत जी आणि स्वतः सभापतींना देखील हा अनुभव आलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की या सर्व गोष्टींचा अनुभव लक्षात घेता सरकारने सर्व आमदारांना बाबतीत सूचना दिल्या पाहिजेत, त्यांचे आमदार निधीचे खाते चेक केले पाहिजेत आणि पुढे असं होणार नाही या बाबतीतली चौकशी केली.
OTPची देखील तुम्ही मागणी केलेली की OTP दिल्यानंतरच निधी हे वर्ग करावा.
त्या बाबतीत टेक्नॉलॉजीची मागणी केल्यामुळे त्यामध्ये अनेक उपाय असू शकतात.
आतापर्यंत जे जे बाहेर असे फ्रॉड होत होते, मात्र सरकारी कार्यालयामध्ये, म्हणजे सरकारी म्हणजे जे काही असतो त्याच्यामध्ये असे फ्रॉड होते, ते दुसरं काय?
आता त्याच्या बाबतीत चौकशी लावली आहे, पोलीस चौकशी शोधतायत आणि मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलंय.
हे प्रकरण समोर आल्यानंतर आमदार Prasad Lad यांनी सायन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार अमित सोळुंके याच्यासह 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात कोर्टाने त्याला अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. या साऱ्या विषयासंदर्भात लोकमतने जेव्हा त्याच्याशी संपर्क साधला तेव्हा त्याने काय प्रतिक्रिया दिली ते पण पहा. अमित सोळुंके म्हणतो, प्रसार माध्यमांमधून माझ्या नावाचा उल्लेख एका पत्राच्या बाबतीत समजला. सदर प्रकरणाशी माझा काडी मात्र संबंध नाही. सदर प्रकरणात माननीय न्यायालयाने मला जामीन मंजूर केलेला आहे. सदर प्रकरण हे न्यायप्रविष्ट असल्याने त्या बाबतीत अधिक भाष्य करणं उचित होणार नाही, असं सोळुंके याचं म्हणणं आहे. अमित सोळुंके हा जळगावातील भाजपच्या अनेक बड्या नेत्यांचा निकटवर्तीय मानला जातो, पण त्याचा हा कारनामा समोर आल्यानंतर या नेत्यांची चांगलीच पंचायत झाली आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, lokmat.com, Jalgaon.